जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत पाहणार आहोत की मेरिट लिस्ट, ग्राउंडची मेरिट लिस्ट लागलेली आहे. जवळपास तीन ठिकाणची मेरिट लिस्ट आपण एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तीन ठिकाणी. आता सुरुवातीला आपण करणार आहोत पालघर जिल्हा पोलीस शिपाई भरती. शिपाई भरतीचे आहे चाचणीची मेरिट लिस्ट लागलेली आहे, या ठिकाणी पाहू शकतो आपण. तर बघा, ओपन सर्वसाधारण कॅन्डिडेटची मेरिट लागली मित्रांनो एक्केचाळीस मार्काची लागली आहे. महिलांची एकोणचाळीस मार्काची मेरिट लागली आहे. एक्स मॅनची सव्वीस मार्काची मेरिट लागली आहे. प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस मार्काची लागली आहे. खेळाडू सदोतीस मार्काची मेरिट लागली आहे आणि होमगार्ड सदोतीस मार्काची मेरिट लागली आहे. मित्रांनो, आपण तीन जिल्ह्याची माहिती घेणार आहोत, त्यापैकी हा पहिला जिल्हा आहे आणि सर्व अपडेट, सर्व मेरिट लिस्ट पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर बघा पुढे बघूया. ईडब्ल्यू एस सी मेरिट बघा, सर्वसाधारण म्हणजे पुरुष उमेदवार जे आहेत ते फक्त सव्वीस मार्काला लागले आणि महिला उमेदवारांचं डायरेक्ट सदोतीस मार्काला या ठिकाणी मेरिट आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर एसीबीसीचं बघा पंचवीस मार्काला फक्त मेरिट लागलेलं आहे आणि महिलांचं सव्वीस मार्काला मेरिट लागलेलं आहे. एवढं कमी मेरिट पालघर या ठिकाणी लागलेलं आहे. मित्रांनो, मेरिटमध्ये एखादा मार्क इकडे तिकडे होऊ शकतो, त्यामुळे जर तुम्हाला आढळलं की एखाद्या ठिकाणी आकडे जास्त झालेत तर तुम्ही मला कमेंट करू शकतात, कारण थोडाफार प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यानंतर बघा ओबीसी ची मेरिट लागली आहे तीस मार्काची आणि महिलांची मेरिट लागली आहे फक्त सव्वीस मार्काची, म्हणजे या ठिकाणी महिलांचं खूप चांगलं झालं आहे. त्याच्यानंतर बघा एससी कास्ट पुरुष उमेदवार सव्वीस मार्क आणि महिला उमेदवार सुद्धा सव्वीस मार्काची फक्त मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर एस टी कास्ट सर्वसाधारण कॅन्डिडेट बत्तीस मार्काची लागली आहे आणि महिला कॅन्डिडेट सत्तावीस मार्काची या ठिकाणी मेरिट आपल्याला पाहायला मिळणार. त्याच पद्धतीने खेळाडूचं बत्तीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागली आहे. होमगार्डचं अठ्ठावीस मार्काला या ठिकाणी फक्त मेरिट लागली आहे आणि जे अनाथ आहे अनाथांची सुद्धा मेरिट या ठिकाणी फक्त एकतीस मार्काला लागलेली आहे. त्याच्यानंतर व्हीजे ए व्हीजे बघा डायरेक्ट छत्तीस मार्काची या ठिकाणी मेरिट पाहायला मिळेल आपल्याला आणि महिलांसाठी सत्तावीस मार्काची मेरिट या ठिकाणी लागलेली आहे. त्याच्यानंतर एन टी बी पुरुष उमेदवार चौतीस मार्काची मेरिट लागली आहे. एन टी सी सव्वीस मार्काची पुरुष उमेदवारांची मेरिट लागलेली आहे. म्हणजे या पालघरमध्ये ज्या एन टी सी चे कॅन्डिडेट आहे ते खूप लकी आहेत, फक्त सव्वीस मार्काची मेरिट या ठिकाणी लागली आहे आणि एकोणतीस ही महिलांची मेरिट लागलेली आहे. एन टी डी चौतीस मार्काची मेरिट लागली आहे आणि एस बी सी पस्तीस मार्काची मेरिट लागलेली आहे. अशा पद्धतीने हे पालघर जिल्ह्याची मेरिट लिस्ट आहे मित्रांनो.
त्याचबरोबर पुढचा जिल्हा पण आपण पाहणार आहोत. पुढचा जिल्हा आहे S R P F group number तेरा गडचिरोली या ठिकाणची मैदानी चाचणी कट ऑफ लिस्ट किती लागलेली आहे पाहू शकतो आपण. चला पाहूया एक एक आपण. तर बघा, सर्वसाधारण ओपन कॅन्डिडेट जे आहेत ते डायरेक्ट त्र्याण्णव मार्काला या ठिकाणी क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर एक्स मॅन फक्त पन्नास मार्काला या ठिकाणी क्लोज झालेला आहे, म्हणजे पासिंग मार्क. प्रकल्पग्रस्त ओपन सत्याऐंशी मार्काला या ठिकाणी लागलेला आहे. भूकंपग्रस्त पंचावन्न मार्काला या ठिकाणी लागलेला आहे. खेळाडू सहासष्ट मार्काला या ठिकाणी लागलेला आहे. होमगार्ड अठ्ठ्याऐंशी मार्काला या ठिकाणी लागलेला आहे. त्याच्यानंतर पोलीस पाल्य सदुसष्ट मार्काला या ठिकाणी मेरिट लागलेला आहे. मित्रांनो, हे मेरिट आहे गडचिरोली S R P F चा. मला वाटतं पहिला मेरिट आला असेल ओपनचं त्र्याण्णव मार्काचं लागलेलं आहे S R P F चा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, ईडब्ल्यू एस फक्त सत्तावन्न मार्काला या ठिकाणी मेरिट लागलेला आहे आणि प्रकल्पग्रस्त ईडब्ल्यू एस त्र्याहत्तर मार्काला मेरिट लागलेला आहे. त्याच पद्धतीने अनाथांचं सत्याहत्तर मार्काला या ठिकाणी फक्त मेरिट लागलेलं आहे. त्याच्यानंतर एसीबीसीचं जर बघितलं फक्त चोपन्न मार्काला या ठिकाणी मेरिट लागलेलं आहे. बघा, S R P F मध्ये कमी मेरिट एसीबीसी ईडब्ल्यू एस चे लागलेले आहेत, म्हणजे किती लकी आहेत ते मुलं ज्यांनी या ठिकाणी फॉर्म भरला आहेत आणि या कास्ट मधून आहेत ते. त्याच्यानंतर एसीबी प्रकल्पग्रस्त एकोणऐंशी मार्काचं मेरिट लागलेलं आहे आणि होमगार्डचं त्र्याऐंशी मार्काला मेरिट लागलेलं आहे. त्याच्यानंतर ओबीसी ला येऊया तर ओबीसी एकोणनव्वद ची मेरिट लागलेली आहे आणि प्रकल्पग्रस्त छप्पन मार्काची मेरिट लागली आहे आणि होमगार्ड चोपन्न मार्काचा मेरिट लागलेली आहे. म्हणजे एसीबीसी मधून जे होमगार्ड आहेत त्यांची मेरिट बघा आणि जे ओबीसी मधून आहेत त्यांची मेरिट बघा. मित्रांनो, याच्यामध्ये राग मानण्यासारखं असं काही नाहीये. काही ठिकाणी ओबीसी जास्त लागते, एसीबीसी कमी लागते, काही ठिकाणी एसीबीसी जास्त लागते तर ओबीसी कमी लागते, काही ठिकाणी ओबीसी जास्त एसीबीसी, हे चालूच राहणार आहे. हे शेवटी तुमचं एक टक्का आपण जो लक म्हणतो ना त्या लकावरती गेम आहे. त्याच्यानंतर बघा, एससी कॅन्डिडेट चौऱ्याऐंशी मार्काच्या ठिकाणी मेरिट लागले सर्वसाधारण उमेदवार आणि होमगार्ड पंच्याऐंशी मार्काची मेरिट लागलेली आहे. पोलीस पाल्य पंचवीस पंच्याऐंशी मार्काची मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर एस टी कास्ट सुद्धा या ठिकाणी जास्त मेरिट लागले बघा, सत्याऐंशी मार्काला मेरिट आहे आणि प्रकल्पग्रस्त अठ्याहत्तर मार्काला मेरिट आहे. त्याचबरोबर खेळाडू शहात्तर मार्काला मेरिट आहे. ओके, त्याच्यानंतर व्हीजेएनटी बघा डायरेक्ट नव्वद मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे, म्हणजे ओपन त्र्याण्णव आणि व्हीजेएनटी नव्वद, हायेस्ट दोन नंबरचा व्हीजेएनटी या ठिकाणी आहे. एनटीबी एकोणनव्वद आहे एन टी सी शहाऐंशी मार्काची मेरिट लागली आहे, एन टी डी सत्याऐंशी मार्काची मेरिट लागली आहे आणि एस बी सी सुद्धा या ठिकाणी पंच्याऐंशी मार्काची मेरिट लागलेली आहे. तर मित्रांनो, ही मेरिट लिस्ट आहे गडचिरोली S R P F group क्रमांक तेरा. ठीक आहे, आणखी एक मेरिट लिस्ट बघणार आहोत. तुम्हाला मी बोललो एका व्हिडिओमध्ये तीन जिल्ह्याची मेरिट लिस्ट आपण पाहणार आहोत. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीस मैदानी चाचणी कट ऑफ. कुठली आहे? छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीस मैदानी कट ऑफ. चला पाहूया मित्रांनो, या ठिकाणी सर्वसाधारण उमेदवारांच्या जागाच नव्हत्या, त्यामुळे मेरिटचा प्रश्नच येत नाही. पण ईडब्ल्यू एस जे आहे ते फक्त या ठिकाणी सव्वीस मार्काला क्लोज झालेला आहे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी पंचवीस मार्काला या ठिकाणी क्लोज झालेला आहे. तर एक्स मॅनचं जर बघितलं आपण तर छत्तीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे जास्त, आणि प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस मार्काची मेरिट लागलेली आहे आणि होमगार्ड अठ्ठावीस मार्कांची मेरिट लागलेली आहे. मित्रांनो, महिला झालं, एक्समॅन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, होमगार्ड हे सर्वच्या सर्व समांतर आरक्षणामध्ये मोडतात आणि या ठिकाणी ओपनच्या जागा नसल्यामुळे आपापल्या जागेमध्ये आपापल्या कास्टच्या मेरिट लागलेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर एसीबीसी जर बघितलं आपण पंचवीस मार्काला सर्वसाधारण महिला पंचवीस मार्काला लागलेली आहे आणि एक्स मॅन सदोतीस मार्काला आणि प्रकल्पग्रस्त तीस मार्काला, खेळाडू एकोणचाळीस मार्काला आणि होमगार्ड चौतीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. तुम्हाला मी पहिले पण सांगतोय, थोडंफार आकड्यांमध्ये इकडे तिकडे बदल होऊ शकतो, त्यामुळे कमेंट करा आणि सांगा की सर या, या ठिकाणी जरा मिस्टेक झालेली म्हणून ते आपण दुरुस्त करूयात. ठीक आहे, ओबीसी ची बत्तीस मार्काने या ठिकाणी मेरिट लागली आहे. महिला फक्त पासिंग मार्क पंचवीस, एक्स मॅन फक्त पंचवीस, प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस, त्याच्यानंतर भूकंपग्रस्त अठ्ठावीस, खेळाडू अठ्ठावीस, होमगार्ड सव्वीस आणि पोलीस पाल्य पंचवीस मार्काची मेरिट लागली आहे आणि एक्स मॅन डिपेंड जे आहे त्यांची सुद्धा पंचवीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एस टी कास्ट बघा, एस टी कास्ट सर्वसाधारण उमेदवार सव्वीस मार्काला आहे आणि महिला उमेदवार या ठिकाणी बत्तीस मार्काला आहे, म्हणजे महिलांची जास्त लागली आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त छत्तीस मार्काला आहेत, खेळाडू या ठिकाणी जास्त मेरिट लागली आहे चाळीस मार्काचे, होमगार्ड फक्त बत्तीस मार्काला मेरिट लागली आहे. ओके, त्याच्यानंतर एनटीबी च पाहूया आता आपण. एनटीबी सर्वसाधारण कॅन्डिडेट अठ्ठावीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागली आहे, सव्वीस मार्काला महिला उमेदवारांची लागली आहे आणि एक्स मॅनची अठ्ठावीस मार्काला या ठिकाणी मेरिट लागली आहे. परंतु एक्स मॅन डिपेंड जे आहेत ते डायरेक्ट सदोतीस मार्कांची मेरिट लागली आहे, यांची जास्त मेरिट लागलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एनटीसी बघा, सर्वसाधारण कॅन्डिडेट अठ्ठावीस मार्कांची मेरिट लागली आहे जवळपास, महिला उमेदवारांची तीस मार्काला लागली आहे आणि एक्स मॅनचं सत्तावीस मार्काला, तर प्रकल्पग्रस्त बत्तीस मार्काला लागले त्याच्यानंतर खेळाडू जे उमेदवार आहे ते सव्वीस मार्काला मेरिट लागली आहे आणि होमगार्ड जे आहे ते छत्तीस मार्काला या ठिकाणी मेरिट लागली आहे आणि एक्स मॅन डिपेंड जे आहे ते अठ्ठावीस मार्काला या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एस बी सी या ठिकाणी सव्वीस मार्काला मेरिट लागलेली आहे. हे जे काही व्यवस्थित पद्धतशीर तुम्हाला मेरिट लिस्ट लावून दिलेले आहेत हे सर्व जर तुम्हाला पीडीएफ मध्ये किंवा फोटोज मध्ये पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच तुमच्याजवळ मी पाठवून देईल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.